Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, आज आपण पुन्हा टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये आपलं स्वागत करूयात. आज एका विशेष मुद्द्यावर आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. मुद्दा तोच की नगरची दंगल आणि न्यायालयीन प्रक्रिया. अहिल्यानगर शहरामध्ये कोटला या ठिकाणी दंगल घडली आणि त्या दंगलीमध्ये मुळात ती दंगल नव्हती, ते प्रोटेस्ट होतं आणि त्या ठिकाणी निषेध करण्यासाठी रशीद मोहम्मदांचं नाव जमिनीवर काही टवाळखोरांनी लिहिण्यात आलं आणि त्यांना अटक करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि ही घटना कुठेतरी थांबावी याच्यासाठी मुस्लिम समाजाचा मोठा मोर्चा हा कोटला या ठिकाणी आला होता आणि त्या मोर्चाला उद्रेक झाला. उद्रेक कसा झाला, का झाला हे आपण मांडलेलंच आहे. परंतु हा उद्रेक जो झाला त्याच्यामध्ये लाठीचार्ज झाला. त्या लाठीचार्जमध्ये ज्या मुलांना आरोपी करण्यात आलं त्यांना न्यायालयात घेऊन येण्यात आलं. पोलिसांनी यांना न्यायालयात हजर केलं आणि आपल्याला, आपल्या प्रेक्षकांना न्यायालयामध्ये काय घडलं हे अद्यापही माहीत नाहीये. न्यायालयामध्ये काय घडलं, वकिलांनी युक्तिवाद काय केला, या सगळ्या गोष्टी आणि हे अनेक प्रश्न हे सगळ्यांमध्ये उपस्थित झाले होते आणि अनेकांनी आम्हाला विचारलं की न्यायालयामध्ये काय झालं, या गोष्टी आम्हाला वकिलांच्या तोंडून ऐकायच्या. त्यामुळे आज आपण नगर शहरातले वकील ॲडव्होकेट SR Sayyad अर्थात रोमान सय्यद यांच्यासोबत आज चर्चा करणार आहोत. रोमान सय्यद हे त्यांच्या आर्ग्युमेंटमुळे, त्यांच्या एक विशेष स्टाईलमुळे प्रसिद्ध असतात. आज त्यांच्यासोबत आपण ह्याच विषयावर एकदा चर्चा करणार आहोत. रोमान सर, आपलं टाइम्स ऑफ नगरमध्ये हार्दिक स्वागत.
Thank you, thank you, thank you.
एकंदरीत कोटल्यामध्ये जी घटना घडली आणि त्या घटनेमध्ये 30 आरोपी झाले, त्यांना न्यायालयामध्ये घेऊन पोलिसांनी घेऊन आले. एकंदरीत न्यायालयामध्ये कसा युक्तिवाद झाला आणि कशी वकिलांची फौज ही त्या 30 लोकांसाठी लढत होती?
हा, वकिलांची तर फौज होतीच होती. भरपूर वकील होते, आमचे सगळे वकील होते तिकडं. सगळ्यांचे नाव घेता घेता म्हणजे तुमचा it will take more time, परंतु सगळे वकील होते आणि प्रिसाइसली टेक्निकल ग्राउंड्सला ते मॅटर आम्ही डील केलेलं आहे. टेक्निकल ग्राउंड्स म्हणजे बॉम्बे हायकोर्टनी 2023मध्ये एक सर्क्युलर काढला होता. त्या सर्क्युलर प्रमाणे बिलो 7 इयर्सची जी शिक्षा आहे त्याला अरेस्ट करायचं नाही किंवा त्याला अरेस्ट रुटीनमध्ये अरेस्ट करायचं नाही आणि त्यांना जेलमध्ये ठेवायचं नाही, असा सुप्रीम कोर्टनी अंतिलच्या केसमध्ये, अंतिल वर्सेस सीबीआयच्या केसमध्ये असा निर्णय दिलेला होता. मान्य सुप्रीम कोर्टनी निर्णय दिलेला होता आणि तो निर्णय 2023, 2024 आणि 25 हे प्रत्येक वर्षाला त्याच्यामध्ये अजून मॉडिफिकेशन करून तो निर्णय आलेला आहे. ही बाब आम्ही कोर्टाच्या लक्षात आणून दिली आणि ही बाब मुळे कोर्टाने आम्हाला कन्सिडर केलं आहे. आणि या केसमध्ये जे तथाकथित दंगलखोर म्हणतात ते दंगलखोर तर नाहीच आहेत, परंतु या केसमध्ये लोकांना माननीय न्यायालयाने लिबरेट केलं.
जामिनावर लिबरेट केलेला.
एकंदरीत आपण असं म्हणताय की त्याच्यामध्ये ताब्यात घेता येत नाही किंवा सोडलं पाहिजे. मग पोलिसांनी ज्यावेळेस हजर केलं त्यावेळेस कोर्टाने, न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची कोठडी दिली. ते एकंदरीत कसं हा प्रकार घडला?
आता हे बघा, याच्यामध्ये you have to be very concerned. एकंदरीत जेव्हा कोर्टापुढे हे सगळं आलं, it was all about security, all about social misbehaviour. वो प्रोजेक्ट किया गया, that was projected like that. Court को फर्स्ट डे ऑफ रिमांड में कोर्ट को ये समझ में आकर देना और कोर्टाला हे समझाना, ये थोड़ा मुश्किल पड़ता है. तो फर्स्ट डे का पीसीआर है, आईओ वॉज प्रेजेंट, कोर्ट का कंसिडरेशन है कि पीसीआर देना चाहिए. दूसरा, अक्यूज लोगों को भी इसमें इन्वेस्टिगेशन में इनको ढूंढना है, तो उसके लिए उनको पीसीआर मिला गया. तो that is a very well systematic issue. उसके अंदर नो कमेंट्स अबाउट that. 3 दिन का पीसी मिला, ओके.
की किती आरोपी याच्यामध्ये अटक आहेत आणि किती आरोपी अजून पोलीस शोध घेणार आहेत? काय एकंदरीत कोर्टामध्ये काय समोर आले?
आता कोर्टामध्ये 30च आरोपी आलेले आहे, याच्यामध्ये अजून इतर अनोळखी आरोपी आलेले आहे आणि तो एक इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. त्याच्यावर मी काही कमेंट आता करू शकत नाही अनलेस अँड अनटिल चार्जशीट नाही येते, तोपर्यंत we cannot comment.
एकंदरीत ही जी केस आहे याच्यामध्ये अनेक चर्चा चालतात की या केसेस किती दिवस कोर्टामध्ये चालतील, किती वर्ष, वर्षानुवर्ष या केसेस चालत असतात, किती दिवस किंवा किंवा किती वर्ष या केसेस चालतात.
आता आमची जी टीम आहे अमन अँड इन्साफ फाउंडेशन, याच्यामध्ये आम्ही निर्णय असा घेतलेला आहे की याला एकदम फास्ट ट्रॅकवर आणून इमिजिएटली त्याला ज्या ज्या डेट्स त्याला पडतील त्या त्या डेट्सवर या मॅटरला प्राधान्य देऊन त्याला संपवण्याचा प्रयत्न करू आणि at the most it might go for around 2-3 years, 2-3 वर्ष लागेल याला.
एकंदरीत आपण पाहतो की महिलांना आपण वाव देतो, महिलांनी चांगल्या ठिकाणी आलं पाहिजे, त्यांनी लढलं पाहिजे, त्यांनी त्यांचं स्थान जे आहे, त्यांना जे संविधानिक स्थान आहे त्यांनी ते घेतलं पाहिजे, हे असं आपण प्रत्येक वेळेस बोलत असतो. आणि काही ठिकाणी आपल्याला अनेक महिला चांगलं काम करताना देखील दिसतात. त्याच्यामध्ये त्या शिक्षिका असतील, वकिली क्षेत्रामध्ये असतील. तसंच ॲडव्होकेट रोमान सय्यद यांचा एक स्ट्रिक्ट स्वभाव आहे असं लोक आपल्याला बोलत असतात, परंतु त्यांच्यासोबत त्यांच्या ज्या पत्नी आहेत ॲडव्होकेट शाहिस्ता सय्यद, ह्या देखील कोर्टामध्ये काम करतात. आणि एकंदरीत त्यांच्याकडनं आपण एकंदरीत कोर्टाचा, न्यायालयाचा काय त्यांना अनुभव येतो आणि ह्या प्रकरणामध्ये त्यांना कसा अनुभव आला, कारण याच्यामध्ये एकंदरीत 30 आरोपींमध्ये हे सगळे वकील होते, पुरुष मंडळी, त्याच्यामध्ये एक महिला म्हणून आपण काम पाहिलं, कसा अनुभव आपल्याला एकंदरीत या केसमध्ये आला?
सदरच्या केसमध्ये मूळतःच जी बाब होती ती कुठेही दंगल घडवण्यासारखी तर नव्हतीच आणि मेहरबान सर्वोच्च न्यायालय तसेच मेहरबान उच्च न्यायालय यांनी वारंवार निर्देश दिलेले होते आणि सदरच्या पडताळणीकरता जो योग्य तो वेळ लागणार होता तो लागला आणि कोर्टाला ज्या तांत्रिक दृष्टिकोनातून ज्या बाबी होत्या त्या कोर्टापुढे मांडल्यानंतर न्याय कोर्टातर्फे देण्यात आला. आणि हे सर्व करताना असं कुठेच जाणवलं नाही की महिला वकील किंवा तसं काय. झालेली घटना ही खरंच खूप दुःखदायक होती, त्याचा आम्हाला सगळ्यांना खेद आहे. त्याला जे वळण दिलं गेलं, खरं तर तसं होणे हे नगर शहराच्या शांततेमध्ये अशांतता मी म्हणेन निर्माण करण्याचा तो प्रयत्न होता. तो कुठल्याही माध्यमातून झाला नाहीच पाहिजे. हे शहर आपलं आहे, हे गाव आपलं आहे, तिथे शांतता नांदली पाहिजे. हा देश आपला आहे, तिथे सुख स्वराज्य हे नांदलं पाहिजे. आणि जर अशा बाबींकडून अशांती जर निर्माण होत असेल तर कायद्याची चौकट ते बघायला आणि ते फिक्स करण्यासाठी समर्थ आहे, ह्याचा प्रत्यय आज मेहरबान न्यायालयाने दिलेला आहे आणि मी त्याची आभारी आहे.
एकंदरीत शहरात ही घटना घडली, आपण थोडंसं भावनिक झालात. यामध्ये अनेक मुलं असे आहेत जे पहिल्यांदा जे क्राईममध्ये आले, असं म्हटलं जातं शहरामध्ये ज्यांचा काही संबंध नव्हता त्यांना देखील मॉबमध्ये आल्यामुळे त्यांना उचलण्यात आलं. आपल्याला एकंदरीत त्या मुलांना बघून किंवा त्यांचं फ्युचर बघून आपल्याला एकंदरीत काय वाटतं की येणाऱ्या पिढीने काय करावं आणि कशी सुरक्षा स्वतःसाठी बाळगावी? विद्यार्थ्यांना, युवकांना आपण काय सल्ला द्याल?
युवकांना माझा हाच सल्ला आहे, सर्वात मोठी प्रगती जी होते ती फक्त आणि फक्त शिक्षणाने होते. जर तुम्ही अशा जातीय दंगलींना किंवा इतर तेढ निर्माण करणाऱ्या गोष्टींना जर राजकीय स्वरूप देऊन किंवा गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जर त्याचं स्वरूप देऊन उद्या येणारी जी जनरेशन आहे त्यांचा जर वापर केला तर ते खरंच खेदजनक आहे. आपल्याला उद्याचा भारत घडवायचा आहे, त्यासाठी आपल्याला युथची गरज आहे, त्यांच्या शिक्षणाची गरज आहे, त्यांचं भविष्य आपण सिक्युअर करायला पाहिजे. त्यांना योग्य ते मार्गदर्शन देऊन एक चांगला खूप छान समाज जो होता आहे आणि राहणार आहे तो निर्माण करायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून, कायद्याच्या दृष्टिकोनातून जिथे जिथे मदत लागेल तिथे तिथे आम्ही आहोत, कायदेशीरपणे समर्थ आहोत.
नक्कीच हे सय्यद कुटुंब आपल्यासोबत होतं आणि रोमान सय्यद आणि ॲडव्होकेट शाहिस्ता सय्यद हे सतत चर्चेचा विषय यांचा असतो, कारण रोमान सय्यद यांच्या वेगळ्या स्टाईल आणि ते एकंदरीत लोकांवर एक त्यांचे एक वेगळे इम्प्रेशन असतं आणि ॲडव्होकेट सय्यद हे गोरगरिबांसाठी अनेक वेळेस काम करत असतात असंही देखील म्हटलं जातं. हे दाम्पत्य अनेक वर्ष गोरगरिबांच्या सेवेसाठी, मग ते जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करणारे दाम्पत्य आहे. आज आपण त्यांच्याशी बोललेलो आहोत. नक्कीच पुन्हा एकदा एखाद्या चांगल्या विषयावर आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा भेटूयात. त्यासाठी पाहत राहा Times of Nagar. धन्यवाद.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.